श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत उसळ. त्यासाठी मी मटकीला चांगली मोड आणले, मूग मटकी आणि चणे घातलेत. हे बघा, एकदम मस्त मोड आलेत त्याला. त्याला आता स्वच्छ धुवून घेऊया एकदा आणि उकडून घेऊया. ते टाकूया थोडीशी हळद आणि पाणी टाकले. ह्याला झाकण लावून घेऊया. कुकरला शिटी करूया दोन. हे बघा, मटकी झाली आहे तयार. एक टोप ठेवले, पातेली ठेवली आहे, त्याच्यात टाकूया तेल. तेल गरम होऊन दे. त्याच्यात टाकूया एक चमचा राई, तळली जिरं, हे टाकूया दालचिनी त्याच्यामध्ये आणि मस्त परतूया जरा. हळद टाकली, आता टाकूया मीठ, परतूया जरा. टोमॅटो हे चांगले नरम होऊन देऊया. हे आलं लसूण पेस्ट, लाल तिखट टाकूया. आपल्याला कसं पाहिजे तसं टाकायचं लाल तिखट. मला झणझणीत पाहिजे म्हणून मी जास्त तिखट टाकले. गरम मसाला, धना जिरा पावडर, थोडासा चिकन मसालासुद्धा टाकला. हे चांगलं परतूया आपण. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकूया थोडंसं जरा. याची व्हिडिओ मी टाकली आहे, बघू शकता तुम्हाला पाहिजे तर. हे चांगलं परतून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत परतू यायला. हे बघा कसा गोळा होत चालला, तेल सुटले बाजूने. शिजलेली मटकी, मूग मटकीनी चणे आहेत.
उकळी येऊन दे, म्हणजे मग आपली आज मस्त मिसळ तयार होईल. ही आहे आपली मिसळ तयार, मस्त रसा झालाय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा प्लीज.